राहिलेली होती आणि कुत्र्याने आपल्याला पाक म्हणजे पाक बेजार केलेला. असं होते असणे, पण ते त्यांचं काम करते ते प्रामाणिक. हे बघताय ते कालचं फर्टिगेशन राहिलं होतं द्यायला टॅमॅटोला. हे बघताय हे त्या N P K bacteria, nitrogen phosphorus आणि स्पोरसच्या बॅक्टेरिया आहेत. ह्या सरदारच्या आहेत त्या दोनशे दहा रुपये काहीतरी लिटर आहे त्या. म्हणजे आपण दहा लिटर जे काय एका एकराला पाच लिटर अशा आपण प्रति एकरी पाच लिटर ह्याचं प्रमाण आहे. मग काय बॅलर संपला की मोटर बंद करायची, दुसऱ्या प्लॉटवर जायचं, तिथं पंधरा वीस मिनटं थांबायचं, ती संपूर्ण ड्रिपमध्ये जास्तोपर्यंत. मग काय असा डेमो करत होतो बॅटरीचा किती लांब जाते हे असो. मग इथला कॉक चालू केला, तिथलं परत जिथं चालायचं तिथला कॉक बंद करून घ्यायचा, कारण का संपूर्ण जे काय ड्रिप फुगस्तोपर्यंत दहा दहा ते पाच मिनटं दिली पाहिजे ती. परत तिथनं एक पाच सहा मिनटं म्हणजे असं वीस मिनटं ड्रिप ड्रिपमध्ये पाणी पडस्तोपर्यंत वीस मिनटं जे काय खतं म्हणजे त्यामध्ये खतं सोडतोपर्यंत तिथनं पंधरा मिनटं असं एक चाळीस मिनटाचं आपलं चाळीस ते चाळीस ते पन्नास मिनटात आपले जे काय बॅलर जे जे काही खतं सोडून घेत असतो. मग काय खतं सोडायचं सोडून झालं, सोडून झाल्यानंतर मग काय मोटर बंद केली की ताण मारून आणि आपल्याला दुसऱ्या प्लॉटवर जायचं होतं जे काय टॅमॅटोच्या. हे आहे कॅल्शियम नायट्रेट जे काय चार किलो जे काय पन्नासाव्या दिवशी आपण ॲप्लिकेशन देत आहे आणि हे परवा दिवशी रात्री आपलं राहिलेलं होतं. मग काय गेलो टमाटोच्या प्लॉटमध्ये, हे तुम्हाला व्ह्यू दाखवला. हा पन्नास दिवसाचा प्लॉट झालेला आहे आपला आणि ऊसामधला कॉक चालू केला आणि टमाटोमधला बंद केला आणि आपला आजचा दिन. तर मित्रांनो घ्या फॉलो करून, राहिलेला ब्लॉग नवीन व्हिडिओमध्ये बघू. धन्यवाद.